नमस्कार मित्रांनो, न्यायालय भरती PYQ सिरीजमध्ये आज आपण पुणे जिल्हा न्यायालय 2018 साली झालेली प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. यामधील जवळपास 15 पैकी 12 प्रश्न हे रिपीट झालेले आहेत, म्हणजेच वेगवेगळ्या, जसं की मुंबई उच्च न्यायालय असेल, बाकी खंडपीठ असेल, तसेच इतर जिल्हा न्यायालयामधील शिपाई व हमाल तसेच लिपिक परीक्षेला विचारलेले आहेत. म्हणजेच PYQ प्रश्न हे रिपीट 100% होतात. तुम्ही जर मुंबई उच्च न्यायालयामध्ये शिपाई व हमाल तसेच लिपिक पदाची तयारी करत असाल तर या ठिकाणी तुम्हाला ही PYQ series खूप फायदेशीर ठरणार आहे आणि अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये पाहायला मिळणार आहेत. पहिला प्रश्न आहे, सावित्रीबाई फुले यांचे नाव कोणत्या विद्यापीठाला देण्यात आलेले आहे? पर्याय आहेत मराठवाडा, कोल्हापूर, पुणे, नागपूर. या ठिकाणी योग्य उत्तर होईल सावित्रीबाई फुले हे नाव पुणे या विद्यापीठाला देण्यात आलेले आहे. आता सावित्रीबाई फुले यांच्याविषयी काही माहिती पाहूया. भारतातील पहिल्या महिला शिक्षिका, पुणे या ठिकाणी मुलींची पहिली शाळा सुरू केली 1848 भिडेवाडा या ठिकाणी. सावित्रीबाई यांनी स्थापन केलेल्या संस्था सत्यशोधक समाज ही ज्योतिबा फुले यांनी स्थापन केली, पण त्यांच्यात मोठा वाटा सावित्रीबाई फुले यांचा होता. त्यांचे साहित्य हे काव्य फुले. विधवा महिलांसाठी बालहत्या प्रतिबंधक गृह हे त्यांनी स्थापन केले. त्यांचा मृत्यू प्लेग या आजारामुळे झाला. आता सत्यशोधक समाज 24 सप्टेंबर 1873 पुणे या ठिकाणी स्थापना झाली.
जिल्हा न्यायालय भरती 2026 2018 पासून झालेल्या सर्व PYQ previous year question paper शिपाई व हमाल तसेच लिपिक या पदासाठी, तसेच 2024 साली झालेल्या सर्व TCSच्या प्रश्नपत्रिका नवीन पॅटर्ननुसार, सोबत ॲन्सर की सुद्धा, अशा 90+ PDF आणि त्यासोबत टेस्ट सिरीजसुद्धा आणि सर्व विषयांच्या नोट्स या ठिकाणी तुम्हाला फक्त 99 रुपये मध्ये मिळणार आहेत. तर Smart Education Marathi हे प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करा. त्या ठिकाणी जिल्हा न्यायालय भरती 2026 हा कोर्स जॉईन करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व मटेरियल आणि PDF मिळणार आहेत.
सत्यशोधक समाजाचा ग्रंथ होता गुलामगिरी. ज्योतिबा फुले यांनी गुलामगिरी हा ग्रंथ लिहिला. प्रश्न दुसरा, नीरा नदी खालीलपैकी कोणत्या दोन जिल्ह्यांची सीमा आहे? पर्याय आहेत पुणे सातारा, पुणे रायगड, पुणे अहमदनगर, पुणे ठाणे. या ठिकाणी योग्य उत्तर होईल पुणे सातारा या दोन जिल्ह्यांची सीमा नीरा नदी आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न तिसरा, पुणे शहरात कोणत्या दोन नद्यांचा संगम आहे? पर्याय आहेत मुळा भीमा, मुळा मुठा, पवना इंद्रायणी. या ठिकाणी योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 2 मुळा मुठा हा पुणे शहरात दोन नद्यांचा संगम आहे. आपण आता या ठिकाणी महत्त्वाच्या नद्या पाहू ज्यावरती 100% हमखास पुढील परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी ही गोदावरी. गोदावरीचा उगम त्र्यंबकेश्वर नाशिक या ठिकाणी. कृष्णा नदीचा उगम कर्नाटक राज्यात. भीमा कोणत्या नदीची उपनदी आहे? तर भीमा ही कृष्णा नदीची उपनदी आहे. महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नदी कोणती? तर ही तापी आणि नर्मदा आहेत. पंचगंगा नदी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोल्हापूर या जिल्ह्यात पंचगंगा नदी आहे. प्रवरा नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर प्रवरा नदी ही गोदावरी नदीची उपनदी आहे. भारतातील सर्वात लांब नदी ही गंगा आणि गंगेचा उगम होतो गंगोत्री उत्तराखंड या ठिकाणी. याच्या बाहेर नदी प्रणालीवरती एकही प्रश्न विचारणार नाही. ब्रह्मपुत्रा नदी भारतात कोणत्या नावाने ओळखली जाते? तर दिहांग या नावाने ओळखली जाते. सिंधू नदीचा उगम कोठे होतो? तर सिंधू नदीचा उगम तिबेट मानसरोवर जवळ होतो. कावेरी नदी कोणत्या राज्यात उगम पावते? तर कर्नाटक राज्यात. भारतातील सर्वात मोठे नदी खोरे कोणते? तर गंगेचे खोरे. भारतातील पश्चिम वाहिनी नद्यापैकी कोणती नदी सर्वात लांब आहे? या ठिकाणी नर्मदा. आता थोडक्यात माहिती पाहूयात. गोदावरी महाराष्ट्राची जीवनवाहिनी नदी म्हणतात. तापी, नर्मदा ह्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत. गंगा भारतातील सर्वात लांब नदी, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी गोदावरी. भीमा, कृष्णा या बंगालच्या उपसागरात जाऊन मिळतात. प्रश्न चौथा, खालीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? पणजी, औरंगाबाद, नागपूर, पुणे. या ठिकाणी योग्य उत्तर होईल. हा प्रश्न खूप वेळा रिपीट झालेला आहे आणि प्रत्येक जिल्हा न्यायालयाच्या परीक्षेमध्ये हा प्रश्न हमखास विचारला जातो. तर या ठिकाणी योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, पुणे या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही. मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन सर्किट बेंच म्हणजे फिरते खंडपीठ हे कोल्हापूर या ठिकाणी सुरू झालेले, यावरती 100% प्रश्न बनू शकतो. प्रश्न पाचवा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? आता सर्वांना उत्तर माहित आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी या किल्ल्यावर झाला, पर्याय क्रमांक 2. प्रश्न सहावा, किल्ले सिंहगडावरती कोणाची समाधी आहे? पर्याय तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, अण्णाजी पंत, तात्या टोपे. या ठिकाणी योग्य उत्तर होईल किल्ले सिंहगडावरती तानाजी मालुसरे यांची समाधी आहे. प्रश्न सातवा, क्रिकेटमध्ये एका संघात किती खेळाडू असतात? पर्याय आहेत 15, 8, 11, 10. तर क्रिकेटमध्ये एकूण खेळाडूंची संख्या असते एका संघामध्ये 11. तर क्रिकेट या संघामध्ये 11 खेळाडू असतात प्रत्येक संघामध्ये. फुटबॉल या खेळामध्ये 11 खेळाडू असतात. हॉकीमध्ये सुद्धा 11 असतात. तर बास्केटबॉल या खेळामध्ये 5 खेळाडू असतात. कबड्डीमध्ये 7 असतात आणि खो खोमध्ये एका संघामध्ये 9 असतात. प्रश्न 9, संत ज्ञानेश्वरांची समाधी कोठे आहे? पर्याय देहू, चिंचवड, आळंदी, चाकण. या ठिकाणी योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, आळंदी या ठिकाणी संत ज्ञानेश्वरांची समाधी आहे. आता 1296 मध्ये संजीवनी समाधी घेतली संत ज्ञानेश्वरांनी. संजीवन समाधी म्हणजे काय? तर जिवंत अवस्थेत ध्यानस्थ होऊन देहाचा त्याग करणे म्हणजे संजीवन समाधी. तर संत ज्ञानेश्वरांनी ग्रंथ लिहिले ज्ञानेश्वरी, त्याला भावार्थ दीपिका असं म्हणतात. संत ज्ञानेश्वर महाराज आळंदी पुणे या ठिकाणी समाधी घेतली. संत तुकाराम यांनी देहू पुणे या ठिकाणी समाधी घेतली. संत नामदेवांची समाधी आहे पंढरपूर. संत एकनाथांचे आहे पैठण, छत्रपती संभाजीनगर. आता चोखामेळा यांची समाधीस्थळ आहे पंढरपूर. जनाबाई यांचे आहे पंढरपूर. संत समर्थ रामदास यांचे आहे सज्जनगड सातारा आणि शेगाव या ठिकाणी गजानन महाराज यांची समाधी आहे. प्रश्न 10वा, पानशेत धरण पुण्याच्या कोणत्या तालुक्यामध्ये आहे? मावळ, भोर, मुळशी, वेल्हे. या ठिकाणी पानशेत धरण पुण्याच्या वेल्हे या तालुक्यामध्ये आहे, पर्याय क्रमांक 4. आता काही धरण आणि नदी कोणत्या नदीवर आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे हे पाहूया. कोयना धरण हे कोयना नदीवर आहे आणि सातारा जिल्ह्यामध्ये आहे. जायकवाडी धरण गोदावरी नदीवर आहे आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे. भातसा धरण भातसा नदीवर ठाणे जिल्ह्यामध्ये. वैतरणा धरण वैतरणा नदीवर पालघर या जिल्ह्यामध्ये. पवना धरण पवना नदीवर पुणे या जिल्ह्यामध्ये. मुळशी धरण मुळा या नदीवर पुणे या जिल्ह्यामध्ये. राधानगरी हे धरण भोगावती नदीवर असून कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. माजलगाव हे धरण सिंदफणा या नदीवर असून बीड या जिल्ह्यामध्ये आहे. पेंच धरण नागपूर या ठिकाणी, चांदोली धरण सांगली या ठिकाणी, उजनी धरण भीमा नदीवर आहे आणि खडकवासला धरण हे पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. थोडक्यात माहिती पाहूया. ताडोबा हे अभयारण्य चंद्रपूर या ठिकाणी आहे. पेंच हे अभयारण्य नागपूर या ठिकाणी आहे. कर्नाळा रायगड, भीमाशंकर पुणे, नवेगाव गोंदिया, मेळघाट अमरावती, टिपेश्वर यवतमाळ, सागरेश्वर सांगली, माळढोक त्याला ग्रेट इंडियन बस्टर्ड म्हणतात, हा सुद्धा मागील झालेल्या जिल्हा न्यायालय भरतीमध्ये प्रश्न विचारला होता, तो सोलापूर या ठिकाणी आहे. प्रश्न 11वा, महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल कोण आहेत? सध्या आचार्य देवव्रत हे महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न 12वा, 26 जानेवारी हा दिवस काय म्हणून साजरा केला जातो? पर्याय स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन. यामध्ये 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरे करण्यात येतो आणि स्वातंत्र्य दिन म्हणजे 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करण्यात येतो. प्रश्न 13वा, महाराष्ट्राचे विद्यमान अर्थमंत्री कोण आहेत? मध्ये आता सध्या महाराष्ट्राचे अर्थमंत्री कोण आहेत हे कमेंटमध्ये सांगायचं आहे. प्रश्न 14वा, ताडोबा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय आहेत भंडारा, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली. योग्य उत्तर होईल चंद्रपूर. आताच आपण प्रश्न 15वा, भारताचे पहिले प्रधानमंत्री कोण होते? पर्याय डॉक्टर आंबेडकर, नरेंद्र मोदी, पंडित नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. या ठिकाणी योग्य उत्तर होईल भारताचे पहिले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू हे होते. तर या ठिकाणी असा प्रश्न विचारला तर भारताचे पहिले महिला पंतप्रधान कोण होत्या? तर श्रीमती इंदिरा गांधी. आणि भारताचे पहिले राष्ट्रपती होते राजेंद्र प्रसाद. असा प्रश्न जर विचारला भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती, त्या होत्या श्रीमती प्रतिभा सिंग पाटील. आता ही प्रश्नपत्रिका सुद्धा झाली आणि त्यासोबत तुमची रिव्हिजन सुद्धा झाली. सध्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये 30 प्रश्न 30 मिनिटासाठी येणार आहेत. हे बाकी जिल्ह्यामध्ये 15 प्रश्न हे 15 मिनिटासाठी होते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण ही सिरीज परीक्षा होऊपर्यंत अशीच कंटिन्यू ठेवणार आहोत, त्यामुळे आता चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.